नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग तोच आहे, पण तुमच्यासोबत आता मी थोडं थोडं करून शेअर करते आहे, कारण ब्लॉग मोठा नको व्हायला. तर आता मी जाते आहे लोणावळ्याला. याच्या आधीचा ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे की मी लग्नाला लोणावळ्याला जात आहे. तर फायनली आता आम्ही लोणावळ्याच्या म्हणजे पुण्याच्या आसपास पोहोचलेलो आहे. तर असा काहीसा आमचा प्रवास स्टार्ट झालेला होता. तर इथे बघा, हा छोटू एकदम अगदी 12 ते 13 महिन्याचा आहे आणि छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत मोबाईलचं वेड काही कमी होण्याचं नावच घेत नाही आहे. कारण मोबाईल म्हणजे बघा, त्याचे मानसुद्धा इकडे करून <coughs> त्याला मोबाईल बघायचाच आहे. चला असो, छोटूचं एन्जॉयमेंट काहीतरी वेगळंच होतं. तर आता आम्ही सगळेजण लग्नाला म्हणजे जवळपास आम्ही 50 जणं ट्रेननी जाणार होतो लोणावळ्याला, मुलीकडचे मुलाकडे जाणार होतो. तर इथेच आता मुलीचे आई, वडील, मुलगी सगळे आम्ही इथे बसलेलो होतो. तर आता प्रवासात काहीतरी मज्जा मस्ती तर झालीच पाहिजे, म्हणून आता उद्या म्हणजे लग्न परवाला होतं, तर उद्या काय करायचं, तिथे लावल्यापेक्षा इथेच मेहंदी लावून घ्यायची, म्हणून तेवढाच आपला टाइमपास होईल, म्हणून मग असं काहीतरी एन्जॉयमेंट आमचं चालू होतं. चला, बघता बघता आमचा मस्त असा प्रवास स्टार्ट झालेला आहे. <coughs> आणि फर्स्ट म्हणजे पहिल्यांदाच मी माझा एक्सपिरियन्स होता की मी एवढ्या दूर फर्स्ट टाईम जाणार आहे आणि माझे मुलं तर फर्स्ट टाईमच ट्रेनमध्ये बसणार होते. तर बघा, थंडी इतकी काही नव्हती, पण होती थोडीफार. तर असा काहीसा आमचा प्रवास स्टार्ट झालेला. तर आता रात्रभराचा आता प्रवास आमचा झालेला होता, आता सकाळ झालेली होती. तर छोटूचं तो नाही मोबाईल तर हा मोबाईल, असं काहीसं त्याचं चालूच होतं. पण बघा तुम्ही, इतका छोटा असून त्याने इतका छान प्रवास केला, कसलाही प्रकारचा त्रास नाही, रडण्याचा नाही. त्याच्या मानाने त्यांनी खूप जास्त सांभाळून घेतलं. आणि आता माझा आवाज थोडासा समजून घ्या, कारण मी आलेली आहे आता तिकडून वापस आणि तिकडून आल्यानंतरचे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते आहे, कारण माझा आवाज खूप जास्त बसलेला आहे. आता एका गावातून दुसऱ्या गावात गेल्यानंतर थोडेफार चेंजेस होतातच, म्हणून थोडंसं समजून घ्या. आणि आता मी तुमच्यासोबत जे व्हिडिओ शूट केले ते सगळे शेअर करते आहे, कारण तिथे अजिबात टाईम मिळालेला नाही आहे मला, म्हणून मग मी आता तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे याचं चालू होतं असं मजा मस्ती करणं आणि त्याला मोबाईलमध्ये फोन लावायचा होता. तर असा काहीसा प्रवास स्टार्ट झाला आणि खरंच इतकं छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि बाहेर भरपूर दिवसानंतर मी काहीशी अशी निघालेली होती. तर आणि ट्रेनचा प्रवास मला खरंच खूप जास्त आवडतो आणि ट्रेनमध्ये उलटी वगैरे पण होत नाही. तो प्रवास मला अगदी सूट होतो, त्याच्यामुळे मला खूप जास्त चांगलं वाटत होतं आणि मुलांनीसुद्धा भरपूर असं एन्जॉय केलेलं आहे. तर व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि याच्याही पेक्षा इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासोबत रोज आता शेअर करणार आहे. आणि खरंच लग्न इतकं छान झालं की तुमच्यासोबत मी ते नक्कीच शेअर करणार आहे. आणि तिकडच्या काही पद्धती वेगळ्या आहेत, ते सुद्धा माझ्यासाठी खूप जास्त म्हणजे नवीनच होतं, युनिक होतं ते. तर चला, आपला प्रवास असा काहीसा फास्ट आणि स्लो अशा पद्धतीचा होता. आणि बाहेरचं वातावरण खरंच खूप छान वाटत होतं. आणि अधूनमधून इकडून आलं तिकडून आलं, छोटूचं चालू होतं की मला मोबाईल पाहिजे. आणि सुमित तर मग चिडवायला अजिबात मागे पुढे बघत नव्हता, तर त्याला खूप जास्त चिडवत होता. तर बघा कसा म्हणतोय की मला मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, नाही तर रडतोय. तर त्यानंतर छोटूमुळे आमचा प्रवास ना खरंच इतका छान झाला, मस्त, म्हणजे त्यांनी अजिबात त्रास दिलेला नाही. तर बघू शकता कार्टून कसा बघतो आहे. त्यानंतर फायनली आमचा प्रवास आता झालेला आहे एंड आणि आम्ही आत्ता पोहोचलेलो आहे, एक अगदी जवळपासच पोहोचलेलो आहे. आणि ही माझी जीजू आहेत, साईडला बसलेले आहेत ते माझे ताई आहेत. आणि जवळपास आता तुम्हीच बघा 50 जण आम्ही गेलेलो, तर म्हणजे अर्धी ट्रेन, एक डबा म्हणा आम्हीच बसलेलो असणार. आणि ही मुलीची आई आहे, तर तिला येत होतं रडू की आता माझी मुलगी एवढ्या दूर गेलेली आहे. चला, आपण पोहोचलेलो आहे आत्ता पुण्याला. आता मी तुम्हाला पुण्याला घेऊन आलेली आहे. तर इथे आम्ही आता थोडा वेळ थांबलेलो आणि लगेच आम्हाला पुण्यावरून लोणावळ्याची ट्रेन होती. तर भरपूर सामान घेऊन गेलो होतो आणि असं काही सामान घेऊन गेलं की इतकं जास्त टेन्शन राहतं. आणि आता इतक्या दूर गेल्यानंतर इतकं सामान तर आम्हाला लागणारच आहे. तर इथे आम्ही थांबलेलो आहे आता आणि थोडेसे फोटो वगैरे क्लिक केले मोठी आईसोबत, ताईसोबत. आणि आता ट्रेनमधून म्हणजे बऱ्यापैकी सगळेच जणांनी आपले लगेज काढलेले होते. तर आम्ही आता चाललेलो आहे दुसऱ्या ट्रेनकडे. तर अशा प्रकारे सुखरूप आणि चांगला हॅप्पी आणि मस्तपैकी एन्जॉयमेंट करत करतचा प्रवास जो आहे तो आमचा स्टार्ट झालेला होता. आणि आम्ही आत्ता इथे निघालेलो आहे लोणावळ्याला जाण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, किती छान असं वातावरण होतं बाहेर आणि इतकं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि हे हिल्स जे दिसत आहे हे लोणावळ्याचे आहे, म्हणजे लोणावळ्याच्या आसपासचे आहे. अगदी आम्ही पोचायचं होतो. तर आता जात आहो आम्ही. त्यानंतर समोर बघा, आता तुम्हाला दाखवते मी लोणावळ्याची फेमस चिक्की. तर इथे आम्ही थोडा वेळ थांबलो, इथून चिक्की वगैरे घेतली आणि काही पाण्याचे बॉटल्स वगैरे घेतल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली आमचा प्रवास आणखी स्टार्ट झाला. आणि खूप वेगळं वाटत होतं अगदी की मी इतक्या लांब फर्स्ट टाईम आलेली आहे. आणि इकडचे रोड आणि म्हणजे वातावरण खरंच इतकं प्रसन्न.